मंडळी, कालपासून एक चर्चा रंगली आहे की महादेव गीते आणि काही जेलमधील कैद्यांनी बीडच्या तुरुंगात वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला जेलमध्ये शिव्या देत मारहाण केली. बीडच्या जेलमधील ही गोष्ट बाहेर वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर महादेव गीतेंसह चार कैद्यांना संभाजीनगरच्या हरसूल जेलमध्ये हलवण्यात आलं. पण या कैद्यांना घेऊन जात असताना महादेव गीते यांनी सांगितलं की आम्हालाच वाल्मिक कराडने मारहाण केली. त्यामुळे या प्रकरणात नवीन ट्विस्ट आलाय. त्यामुळे जेलमध्ये वाल्मिक कराडनेच हे सर्व घडवून आणलंय का, याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. तर मंडळी, सोमवारी सकाळी बीड जिल्हा कारागृहात कैद्यांच्या दोन गटात मारहाण झाल्याची मोठी धक्कादायक माहिती समोर आली. त्यानंतर महादेव गीतेंसह चार कैद्यांना संभाजीनगरच्या हरसूल जेलमध्ये हलवण्यात आलं. पण या कैद्यांना घेऊन जात असताना महादेव गीते यांनी सांगितलं की आम्हालाच वाल्मिक कराडने मारहाण केली. परळीमधील ह्या दोन गँगमध्ये जुना वाद आहे, त्यातूनच हे सर्व घडलं असावं असाही अंदाज आहे किंवा हे सर्व वाल्मिक कराडनेच घडवून आणलं असाही संशय व्यक्त केला जातोय. सोमवारी सकाळी महादेव गीते आणि वाल्मिक कराड यांचं जेलमध्ये नेमकं काय घडलं ते पहिल्यांदा पाहूया. मागच्या चार ते पाच दिवसापासून वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेचा महादेव गीते आणि अक्षय आठवले ह्या दोघांसोबत वाद होत होता. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले हे सध्या बीडच्या जिल्हा कारागृहात आहेत संतोष देशमुख हत्या प्रकरणात. तर महादेव गीते हा बाप्पू आंधळे हत्या प्रकरणात जेलमध्ये आहे. आरोपी baban gite हा फरार आहे. महादेव गीते आणि अक्षय आठवले हे दोघं एकाच बारकेत होते, तर वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले मात्र दुसऱ्या बारकेत होते. जेव्हा वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले सकाळी साडेनऊच्या आसपास नाश्ता करायला बॅरिकेडमधून बाहेर पडले होते, नाश्त्याच्या वेळी कराड, घुले आणि महादेव गीते यांच्यामध्ये पुन्हा बाचाबाची झाली. त्यानंतर महादेव गीते आणि अक्षय आठवले हे दोघं वाल्मिक कराडच्या अंगावर धावून गेले आणि त्यांनी वाल्मिक कराडच्या कानशिलात मारली. तेव्हा सुदर्शन घुले तिथेच होता. या सगळ्या राड्यात तो वाल्मिक कराडसाठी मध्ये पडला, पण गीते आणि आठवले यांनी त्यालाही मारहाण केली. दरम्यान जेलमध्ये मारहाण सुरू असल्याची बातमी पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी तिकडे धाव घेतली आणि ती मारहाण थांबवण्यात आली. महादेव गीतेला अटक होण्यापूर्वी त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात त्यांनी वाल्मिक कराडने आपल्याला खोट्या प्रकरणामध्ये फसवल्याचा आरोप केला होता. या प्रकरणातून ही घटना घडली असेल अशी चर्चा होती. मारहाणीनंतर महादेव गीतेसह चार कैद्यांना संभाजीनगरच्या हरसूल जेलमध्ये हलवण्यात आलं. त्यावेळी या कैद्यांना घेऊन जात असताना महादेव गीते यांनी सांगितलं की आम्हालाच वाल्मिक कराडने मारहाण केली आणि आम्हालाच इथून दुसरीकडे नेलं जात आहे. वाल्मिक कराड हा सर्व गोष्टी घडवून आणत आहे. तर जेल प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार फोनच्या वादातून तिसऱ्या आरोपीमध्ये वाद झाला. त्यावेळी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले तिथे नव्हतेच असंही त्यांनी सांगितलंय. पण मंडळी, परळीमधील ह्या दोन गँगमध्ये जुना वाद आहे, हे त्यातूनच हे सर्व घडलं असावं असाही अंदाज आहे. दुसरीकडे हे वाल्मिक कराडने घडवून आणलं असाही संशय व्यक्त केला जातोय. आपल्या मर्जीतलेच गुंड तिथे असावेत आणि इतरांनी ह्या जेलमधून निघून जावं असं देखील यामागचं कारण असल्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे नेमका हा वाद कशावरून झाला, हे सगळं प्लॅन आहे का तेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच हा जो काही वाद रंगला याविषयी तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असाच दमदार व्हिडिओ पाहण्यासाठी vedh dot com या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.